सासवड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचं आणि नगरसेवक तुमच्या प्रभागाचा मतदान करणार आहात. काय वाटतं, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष तर डेफिनेट आनंदी काकी आणि नगरसेवक म्हणजे हापू काका, कारण की त्या दोघांनी जे सपोर्ट केले आम्हाला, तर त्यांच्यासारखं मला नाही वाटत कोणी अजून आम्हाला इतकं म्हणजे हे करू शकतो. कारण की प्रत्येक बाबतीत म्हणजे काकींचा जे स्वभाव आहे, ते म्हणजे त्यांचं ते वागण्याची पद्धत आहे आमच्या बरोबर, ती एकदम म्हणजे मस्त आहे आणि त्यांच्यासारखा सासवडला मॅनेज कोणीच करू शकत नाही.
हे जो तुमचा प्रभाग क्रमांक 11 आहे, येथे कचरा गाडी येत नाही वेळेत, पिण्याचं पाणी येत नाही किंवा या ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत, असं एक चर्चा मध्यंतरी एक सोशल मीडियामध्ये काही व्हिडिओ किंवा बातम्या फिरत आहेत. ती काय परिस्थिती आहे नेमकी?
सध्या तर जरा चालू आहे, पण या अगोदर असं नव्हतं काही.
हे किती दिवसापासून चालू आहे?
एक दोन म्हणजे 3-4 वर्ष झाली आहे, हे चालू आहे आमचं.
3-4 वर्षापासून. बरं, मग ह्या 3-4 वर्षाच्या काळामध्ये सासवड नगर परिषदेत चा जो कारभार आहे तो प्रशासकाच्या हातात आहे.
हां.
माहिती आहे का तुम्हाला हे?
हां.
हं? मग नगरसेवकाला संपर्क करणं आणि मुख्याधिकाऱ्यांना किंवा एखाद्या नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना संपर्क करणं यापैकी सोपं कोणतं?
नगरसेवक.
का बरं नगरसेवक?
कारण की ते आम्हाला समजून घेतात, आमचं ऐकतात, म्हणजे आम्ही त्यांना हक्काने बोलू शकतो की बाबा आम्हाला हे प्रॉब्लेम आहे. आणि हाबू काकांचं असं आहे की ते म्हणजे स्वतःहून विचारतात पण, बाबा मी भेटले तरी विचारतात, भाभी काय आहे का नाही, काही प्रॉब्लेम आहे का. साधा टँकर पण असलं की त्यांना सांगितलं की ते पटकन दारात असतो आमच्या.
हा जो प्रशासकाचा काळ आहे, यामध्ये ह्या 4 वर्षांमध्ये जो प्रशासकाचा काळ आहे यामध्ये सासवड नगर परिषदेचा जो कारभार आहे तो विस्कळीत झाल्यासारखा वाटतो का?
झालंय हो, खूप.
जाणवतं का तुम्हाला तसं?
जाणवतं की मग.
बरं, आता महिलांची सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती पिण्याचं पाणी आणि कचरा गाडी. काय अनुभव आला 4 वर्षात?
जसं अगोदर होतं ना तसं नाही आहे आता सध्या. म्हणतो ना आम्ही खूप जरा म्हणजे रोजचं जरा चालूच असतं, गाडी आली नाही हे ते, पण याच्या अगोदर तसं काही नव्हतं. आणि आता जर हापू काका आले तर हा प्रॉब्लेम पण नसणार आम्हाला पुढे, याची तर गॅरंटी आहे. आणि काकींचं तर विचारूच नका, कारण की काकीला पण आमचा सपोर्ट आहे आणि काकी म्हणजे नेहमी आम्हाला समजून पण घेतात म्हणजे.